I News.
बागलाणमधील शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली असून आता त्यांच्या विहिरीतील मोटरही सुरक्षित राहिलेल्या नाहीत. मोटर चोरणारे चोरटे शिवारात सक्रिय झाले असून शेतकरी सतत जागरण करत आहेत. अजमेर सौंदाणे, ब्राह्मणगाव, लखमापूर, शेमळी, आराई आदी गावातील शेत शिवारांमध्ये मोटर चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अलीकडेच एका शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा प्लॅन फसला, मात्र चोरटे दुचाकी टाकून पळून गेले. या प्रकरणी पोलिसांना माहिती देण्यात आली असून पोलिसांनी दुचाकी ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी तीन पथकं तयार केली असून लवकरच आरोपींना अटक होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांनी पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं असून सर्व स्तरावर या घटनांना आळा घालण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
I News.